बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीत मातीचा भराव टाकून नदी अडवण्याचा प्रयत्न सत्संग विहाराच्या मागच्या बाजूला करण्यात आलाय. ही बाब स्थानिकांच्या लक्षात येताच त्यांनी प्रशासनाला कळवल्यानंतर काम बंद करण्यात आलं असून जागेची मोजणी सुरू आहे. समाजसेवक अविनाश सोनवणे यांनी याबाबत आवाज उठवल्यानंतर हे काम तातडीने बंद करण्यात आलं. उल्हास नदीच्या पात्रात सत्संग विहाराच्या मागील बाजूस मातीचा भराव टाकून कंपाऊंड वॉल बांधण्याचं काम सुरू होतं. सध्या हे काम बंद करण्यात आलंय. मात्र नदीपात्रात मोठा भराव टाकल्यानं येत्या पावसाळ्यात पुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. याचाच फटका सोनिवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक हेंद्रेपाडा परिसराला बसणार आहे. त्यामुळे प्रशासनाने संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी समाजसेवक अविनाश सोनवणे यांनी केली आहे.
उल्हास नदी पात्रात अनधिकृत बांधकाम सुरू होतं, तुम्ही त्याला विरोध केलाय, काय नेमकं प्रकरण आहे?
हा प्रकार ॲक्च्युअली पंधरा दिवसापासून चालू आहे आणि इथल्या स्थानिक कुठल्याच लोकांना माहिती नव्हतं. काल एक असा व्हाया व्हाया आमची एक चर्चा झाली आणि एक व्हिडिओ आमच्यापर्यंत पोचली आणि ती पोचल्याने मी पाहताच अ, फार धक्कादायक विषय समोर आल्याचं आम्हाला समजलं आणि मलाही खा फार वाईट वाटलं का सध्या बदलापूरमध्ये पूर परिस्थिती फार कठीण होते आणि त्याच परिस्थितीला या काय अ, हेंद्रेपाडा पश्चिम सत्संग विहार या ठिकाणी याच लोकांनी एक नदीपात्रामध्ये बऱ्याच अंतरावरचा हा बांधकाम सुरू केलेला आहे आणि ह्या बांधकामामुळे मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती लगेचच येऊ शकते, कारण आता हा एप्रिल मेचा महिना आहे आणि पुढे लगेचच पावसाळा सुरू होतो आहे आणि लगतच लगेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असेल, सोनवली गाव असेल, या पाण्याचा जो काय प्रेशर आहे या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी पूर परिस्थिती तयार होऊ शकते. आणि आपल्याला माहितीच असेल का बदलापूर शहरामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात पूर येतो आणि ज्यांच्या ज्यांची पहिला माळा जो काय पाण्याखाली जातो तो दुसरा जाण्याची शक्यता आहे. आणि आधीच बदलापूर शहरात नैसर्गिक नाले क कमी झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये हा भराव आणि त्याच्यामुळे ख परिस्थिती फार भयावह होऊ शकते. आणि अशी परिस्थिती समजल्यानंतर स्थानिक जे मंडल अधिकारी आहेत महसूल विभागाचे त्यांना आम्ही संपर्क साधला. बदलापूर पश्चिमचे जे पोलीस निरीक्षक धनंजय मोरे साहेब आहेत त्यांना स संपर्क साधला का साहेब आता अशी अनधिकृत जो बांधकाम चालू आहे ते थांबवलं पाहिजे आणि लगेचच त्यांचा स्क्वॉड आणि मंडल अधिकारी त्यांचा स्क्वॉड येऊन या ठिकाणी कारवाई केली, पंचनामे झाले, मशीनला काही सील्स वगैरे केलेले आहेत. आणि आज जर पाहिलं तर कदाचित मला असं वाटतं का नायब तहसीलदार आलेले आहेत वाटतं आणि सखोल चौकशी वगैरे चालू आहे. आणि मला तर असं वाटतं आहे या दोषींवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि उद्या रीतसर आम्ही पालिका प्रशासनाला सुद्धा पत्र देणार आहोत का तू ही जी घटना आहे ही बदलापूरच्या अखत्यारीत आहे, बदलापूरच्या परिसरामध्ये असल्याकारणाने त्यावर कायदेशीर कारवाई ही होणं अपेक्षित आहे, जेणेकरून अशी कोण मज्जाव करणार नाही, जेणेकरून बदलापूरकरांच्या जीवाशी येईल.